भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त ऑनलाईन भीमगीत गायन स्पर्धा. भीमगीत गायन स्पर्धा महागायक महागायिका 2025. गाणे पाठवा, ट्रॉफी जिंका. नमस्कार, कोण होणार महागायक महागायिका 2025मध्ये आपले स्वागत. आपले गाणे जास्तीत जास्त मित्रपरिवारांना शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या गाण्याला कमेंट्स मिळवा. जिंका भरघोस बक्षिसे.
पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा, पहा पहा मंजुळा माझ्या भीमरायाचा मळा. रानमाळ रक्ता अभिमान देह इथे झिजविला, शिंपडून रक्ताचं पाणी शिवार हा भिजविला. बहरली कणस इमानी माणसं, बहरली कणस इमानी माणसं, नाचतो जोंधळा.
ज्ञान पिपासू युगंधराच्या, ज्ञान पिपासू युगंधराच्या, आठवणीला स्मरू साजरी भीम जयंती करू, साजरी भीम जयंती करू, साजरी भीम जयंती करू, साजरी भीम जयंती करू.
ती देवा झाकून ही इतिहासाची पाने, तुम्ही किती ठेवा झाकून ही इतिहासाची पाने. अहो मुक्याच्या कंठात फुटले माझ्या भीमरायाचे गाणे. मुक्याच्या कंठात फुटले माझ्या भीमरायाचे गाणे. मुक्याच्या कंठात फुटले माझ्या भीमरायाचे गाणे. भीमरायाचे गाणे, भीमरायाचे गाणे, भीमरायाचे गाणे, भीमरायाचे गाणे.
माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस दी, माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणूस दी. त्यानं दिधला मार्ग नवा, सार विश्वाला बुद्ध हवा. त्यानं दिधला मार्ग नवा, सार विश्वाला बुद्ध हवा.
लाडा लाडान साहेबाला रमा बोलते हसून, लाडा लाडान साहेबाला रमा बोलते हसून. दोन घास घ्या खाऊ माझ्या संगती बसून, दोन घास घ्या खाऊ माझ्या संगती बसून, दोन घास घ्या खाऊ माझ्या संगती बसून.